गोव्यातल्या एका गावात एक चर्च होता, सेंट मेरी चर्च. पण त्या गावच्या एकदम टोकावर आणि जंगलाच्या एकदम नजीक होता. गावातली बरीचशी लोकं आनंदान त्या चर्चमध्ये जायची. नाताळाच्या दिवसाक त्या चर्च पूर्णपणे मेणबत्त्याने उजळून जायचा आणि तो प्रकाश इतको मोठो असायचो की गावातल्या प्रत्येक घरासून ता चर्च एखाद्या सोन्यासारखा दिसायचा. नाताळ जवळ इलो की गावातली सगळी लोकं त्या चर्चकडे एकत्र यायचे, चांगले चांगले कपडे घालायचे आणि लहान मुला तर थंय असलेल्या खाण्याच्या पदार्थांवर तुटान पडायचे. पंचवीस डिसेंबर म्हणजे नाताळाचो दिवस ह्यो मोठ्या जल्लोषात त्या ठिकाणी साजरो केलो जायचो. बरोबर रात्री बारा वाजता त्या चर्चमधली घंटा वाजली की सगळेजण मोठमोठ्यान ओरडायचे आणि त्यांचो तो आवाज संपूर्ण गावात पसरायचो. पण असा सगळा एकदम चांगला चालू असताना अचानकच एक असो काय प्रकार घडलो ज्यामुळे ता संपूर्ण चर्च ओसाड पडला गेला आणि संपूर्ण गावकऱ्यांका सक्त ताकीद दिली गेली की नाताळाच्या रात्री चुकान सुद्धा त्या चर्चच्या दिशेन कोणी जायचं नाही. मंडळी, तुमचा पुन्हा एकदा malvani boko या यूट्यूब चॅनलवर स्वागत असा. ह्या चर्चमध्ये असो काय प्रकार घडलो तो आपण आता बघणार आसाव. पण त्याआधी जर तुमच्यापैकी कोण या यूट्यूब चॅनलवर पहिल्यांदा इला असात तर या चॅनल सबस्क्राईब करूक विसरा नको आणि व्हिडिओक लाईक करा, जेणेकरून अशा जास्तीत जास्त गोष्टींचे व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येईन. चला तर मग वळूया आपल्या या पुढच्या गोष्टीकडे. चोवीस डिसेंबर, घड्याळात रात्रीचे साडे अकरा वाजत होते आणि पुढच्या अर्ध्या तासातच Christmas का सुरुवात होणार होती. पण जेव्हापासून त्या चर्च ओसाड पडला होता तेव्हापासून त्या संपूर्ण अंधारात एकदम नाहीसाच होऊन गेला होता. जवळजवळ गेली सात आठ वर्षा ह्या चर्चकडे कोण फिरकाक सुद्धा नाही, ज्यामुळे त्या चर्चची अवस्था खूप वाईट झाली होती. पण गावात एक नियम होतो की नाताळाच्या रात्री Christmas च्या जवळपास कोणी फिरकायचं सुद्धा नाही. पण काही नियम लोक पाळतात तर काही लोक ते नियम तोडतात.
तर असंच काहीसं प्रकार त्या गावात घडलो. राहुल, सॅम, ॲना आणि जोसेफ हे चार मित्र एका शहरी भागासून नाताळाच्या सुट्टीकच त्या गावात इले होते. तेंका त्या चर्चबद्दल कांयच कल्पना नाही होती. ते आपल्या नातेवाईकांकडे इलेले. पण जेव्हा त्या चौघांका समजला की त्या गावात एक चर्च असा जा सात आठ वर्षांपूर्वी एकदम सुस्थितीत होता आणि गावची सगळी लोकां नाताळाच्या रात्रीच्या वेळेक त्या चर्चकडे एकत्र जमायची आणि मेणबत्त्यांच्या रोषणाईत त्या संपूर्ण उजळान जायचा. ही गोष्ट त्यांच्या कानावर जेव्हा पडली तेव्हा त्यांका खूप वाईट वाटला. पण त्यांका कळत नाही होता की इतक्या सगळा चांगला चालू असताना या अचानक बंद कसा झाला. पण त्याबद्दल त्यांका कोणच काय सांगाक तयार नाही. जो तो माणूस त्यांका एकच गोष्ट सांगत होतो की चुकान सुद्धा त्या चर्चकडे रात्री जाऊ नको. पण ह्या चौघांच्या डोक्यात एक वेगळोच विचार इलो. ते म्हणाले की बघूया तरी ह्यो नेमको काय प्रकार हा. एवढा चांगला तर चर्च होता, मग ही सगळी लोकं इतकी घाबरतात कशाकत? म्हणून मग चोवीस डिसेंबरच्या रात्री साडे अकराच्या दरम्यान ह्या चौघांनी त्या चर्चकडे जावचं ठरवल्याने ते थंय जातात हेचो गावकऱ्यांका अजिबात अत्तोपत्तो नाही होतो. आणि नाताळाची रात्र म्हटल्यामुळे सगळे गावकरी भियान आपल्या घरात शांत बसान होते. जो तो माणूस घरातल्या घरातच नाताळाचो सण साजरो करणार होतो. पण त्या चर्चच्या दिशेन कोणाची बघूची सुद्धा हिंमत नाही होती. आणि ह्या चौघा जणांनी थंय जावची हिंमत केल्यानी आणि बघता बघता ते गावच्या वेशीवरच्या जंगलालगतच लागा नसलेल्या त्या ओसाड चर्चाकडे ते चौघेजण जाऊन पोचले. कित्येक वर्ष त्या चर्चमध्ये साफसफाई कोणी केल्यानच नाही होती, ज्यामुळे पूर्णपणे त्या धुळीन माखलेला, खिडके बिडके पूर्ण कोळीसटकान जाड झाले होते आणि आजूबाजूक मोठाच्या मोठा रान वाढला होता. त्या चर्चमध्ये जाऊक सुद्धा साधी वाट एका गावात नाही होती. पण तरी सुद्धा ह्या चौघांनी कशी बशी करून वाट काढल्याने आणि हे त्या चर्चच्या आतमध्ये जाऊक लागले. त्या चर्चचो दरवाजो पूर्ण बंदिस्त केलेलो होतो, ज्यामुळे ते आतमध्ये जातले कसे. पण जेव्हा त्याने नीट निरखून बघितल्याने तर इतक्या वर्षभरान दरवाजाचा लाकूड शाप कोरम पडला होता, ज्यामुळे जसं यांनी धक्को दिल्याने तसं तर दार तुटलं. ता बघून ते म्हणाले बराच झाला, आता आपण आतमध्ये जाऊक शकतो. पण जसं त्या दार तुटतं तसं त्यांका आतलं दृश्य दिसाक लागला. जसे ते आतमध्ये बघतात तर त्यांका थंय जो काय प्रकार दिसलो त्या प्रकारान ह्या चौघांचे डोळे उघडेच पडले. गावची लोका तर म्हणत होते की थंय खंयचो माणूस सुद्धा फिरकत नाय, पण आतमध्ये जेव्हा त्यांनी बघितल्याने तर संपूर्ण चर्च मेणबत्त्यांनी भरान गेला होता. पूर्णपणे सोनेरी सोनेरी प्रकाश त्या मेणबत्त्यांचो पसारलो होतो. हा दृश्य बघून हे चांगलेच विचारात पडले. नक्कीच कोणतरी आतमध्ये असा ह्या त्यांका कळाला, म्हणून ते पटकन मुख्य द्वारासून आतमध्ये शिरले. आतमध्ये जाऊन बघतात तर मेणबत्त्यांच्या व्यतिरिक्त त्यांका थंय कोणच दिसाक नाय. त्यांनी आजूबाजूक सगळीकडे बघितल्याने पण त्या चौघां व्यतिरिक्त थंय कोणच नाही होता. पण मग हे मेणबत्ते लावले कोणी? हे नक्कीच कोणतरी असतला, म्हणून एनान आवाज देवक सुरुवात केल्यान. पण आवाज देऊन सुद्धा तेंका कोणचो प्रतिसाद येवक नाय. तेंका वाटलं की गावातलोच कोणतरी माणूस नाताळ असल्यामुळे हय मेणबत्ती लावून गेलो हा, म्हणजे नक्कीच कोणतरी हय येऊन जाता आणि गावची लोकां उगाच घाबरतात. आपण आजची रात्र ह्या चर्चमध्येच नाताळ साजरो करूया. पंधरा मिनटं बाकी उरली होती. तसे ते चौघेजण त्या चर्चमध्ये अजून काय काय असा ह्या नीट बघूक लागले. काही लोकांचे जुने फोटो, लाकडी खुर्चे संपूर्ण धुळीन माखलेले आणि मोडकळीस इलेला त्या चर्च होता. तेवढ्यात जोसेफचं लक्ष वरती लावलेल्या मोठ्या घंटेकडे गेलो. ती चर्चची घंटा होती जी नाताळाच्या रात्री बरोबर बारा वाजता वाजवली जायची. ता बघून ते चौघोले म्हणाले की आपण बारा वाजता ही घंटा वाजवूया, संपूर्ण गावकऱ्यांका कळान दे की हय तसा भियाचा कायच नाया, उलट हय कोणतरी एक माणूस येऊन जाता. आपल्या गावकऱ्यांच्या मनातली ती भीती कायमची काढूक होई आणि मग त्यानंतर आधी सारखोच नाताळचो सण संपूर्ण गावकरी मेळान हय एकत्र साजरो करतले असो काहीसो त्या चौघांनी विचार केल्याने आणि बारा वाजूची वाट बघूक लागले. पण तेवढ्यात त्यांच्या कानावर मागसून आवाज पडलो.
Merry Christmas.
तो आवाज ऐकताच ते पटकन मागे वळाले. मागे वळान बघतात तर एक महिला संपूर्ण पांढऱ्या वस्त्रात त्या चर्चच्या मुख्य द्वाराकडे उभी होती आणि तेवढ्यात ती म्हणाली,
तुम्ही माका शोधतास? मी इलय. इतक्या वर्षान कोणतरी ह्या चर्चमध्ये इला.
ता ऐकान हे चौघले एकदम स्तब्धच झाले.
पहिल्यांदा त्यांका वाटलं की गावचीच एखादी खंयची तरी बाई असावी, म्हणून ते त्या बाईक विचारूक लागले की तुम्ही ह्या चर्चकडे काय करतास? गावातलो तर खंयचो माणूस ह्या चर्चकडे फिरकत सुद्धा नाय, मग तुम्ही हय कशे काय? त्यावर ती बाई मोठमोठ्यान हसाक लागली. त्या बाईचो हसण्याचो आवाज संपूर्ण चर्चमध्ये घुमलो आणि तेवढ्यात अचानक काय झालं काय माहिती, सोसाट्याचो वारो सुटलो आणि चर्चची घंटा जोरात वाजाक लागली. रात्रीचे बारा वाजले होते आणि त्यानंतर त्या बाईचं संपूर्ण शरीर अचानक बदलाक लागला. तिची त्वचा पूर्णपणे भाजल्यासारखी वाटाक लागली, साडी वगैरे पूर्ण जळाक लागली आणि त्या भयंकर दृश्य बघून ह्या चौघांच्या पायाखालची जमीनच सराकली. तेंका आतापर्यंत वाटला होता की ती गावातली बाई असत, पण तशी ती बाई नाही होती. त्या बाईचं अचानक रूप बदललेला बघून हे चौघवले घाबरान मुख्य द्वाराच्या दिशेन पळाक लागले. पण जोपर्यंत ते थंय जातात तेवढ्यात त्या मोडलेला दार आपणच बंद झाला आणि हे चौघवले आतमध्ये अडकले. पण त्या चर्चच्या घंटेचा आवाज संपूर्ण गावात पसारलो आणि सगळे गावकरी एकटक त्या चर्चकडे बघूक लागले. आणि जसे ते थंय बघतात तर तेंका त्या चर्चका संपूर्ण आग लागलेली दिसाक लागली. मेणबत्त्यांच्या प्रकाशात त्या उजळणारा चर्च त्या दिवशी रात्री आगीच्या ज्वाळेन संपूर्ण भारान गेला होता. सात वर्षानंतर अचानकच त्या दिसलेल्या दृश्य बघून गावकऱ्यांचे डोळे पूर्णपणे उघडेच पडले, हातपाय थंड झाले. ह्या काय झाला, ह्यो काय थंय प्रकार घडलो कोणाकच कळत नाही होता. पण त्या सगळ्या प्रकाराक बघून कोणाची त्या दिशेन जावची सुद्धा हिंमत होत नाही होती. रात्रभर कोणच थंय जावंक नाय. जेव्हा पुढच्या दिवशी पहाट झाली तेव्हा काही गावकऱ्यांनी हिंमत करून त्या ठिकाणी जावचो प्रयत्न केल्याने आणि जसे ते त्या चर्चमध्ये जाऊन बघतात तेव्हा तेंका ह्या चार जणांचो जळालेल्या अवस्थेत आतमध्ये मृतदेह सापडलो. त्या चौघांका बघून सगळेजण चांगलेच हादरान गेले. त्या मुलांनी त्या रात्री थंय जाऊन खूप मोठी चूक केल्यानी होती. सात वर्षापूर्वी जा घडला तर आता परत एकदा घडला होता. तेव्हा एक बाई मेली होती, पण आता अजून चार जण मेले.
त्या दिवशी अशीच नाताळची रात्र होती. सगळे गावकरी आनंदान त्या चर्चकडे गोळा झाले होते. सगळीकडे मेणबत्त्यांची रोषणाई पसरली होती. पण अचानक काय झालं काय माहिती, एका बाईच्या साडीक ती मेणबत्ती लागली आणि मोठो भडको झालो. सगळेजण खूप घाबरले. तिची साडी इतक्या जोरात पेटाक लागली की सगळेजण तिच्यापासून लांब पळाक लागले. बघता बघता ती बाई मोठमोठ्यान आरडाक लागली. बाकी इतर मेणबत्ते सुद्धा अडेतडे पडले आणि त्या चर्चका सुद्धा आग लागाक लागली. लाकडी खुर्चे, लाकडी टेबला, भिंतीवर लावलेले पडदे ह्या सगळ्यांका आग लागली आणि त्या बाईक वाचवचं सोडून सगळेजण आपलो जीव वाचवच्या नादात त्या चर्चमधून बाहेर पळाक लागले आणि ती बाई अक्षरशः आरडान आरडान त्या ठिकाणी जळान मृत्युमुखी पडली. माणसांनी जरा हिंमत केल्याने असती तर तिचो जीव वाचलो असतो, पण कोणीच हिंमत करूक नाय. त्या बाईची खूप इच्छा होती ती आनंदान नाताळाचो सण साजरो करायची, पण तिच्यासोबत ह्यो असो अचानकच घडलेलो प्रकार तिच्यासाठी खूप धक्कादायक होतो. पण त्या रात्रीपासून तिने कधीच कोणाक त्या चर्चमध्ये येऊक देऊक नाय. तेव्हापासून त्या चर्च पूर्णपणे ओसाड पडला गेला. नाताळाचो तो सण त्यावेळी शेवटचो त्या चर्चमध्ये साजरो करण्यात इलो, पण तेव्हापासून थंय कोणच जावंक नाय, कारण त्या बाईचो आत्मो अजून त्या चर्चमध्ये भटकत होतो. आणि जेव्हा हे चौघजण त्या ठिकाणी गेले तेव्हा तेंका त्या बाईन पकडल्यान आणि जो प्रकार तिच्यासोबत झालो तोच प्रकार त्या चार मुलांसोबत घडलो. ती बाई कधीच त्या चर्चमध्ये कोणाक येऊक देणार नाही होती. तेव्हापासून गावकऱ्यांच्या मनात त्या चर्चची भीती अजूनच वाढली आणि आताही चार मुलं इली पुढच्या पिढीत अजून कोणतरी येतला आणि अजून कोणचे तरी बळी जातले म्हणून मग सगळ्या गावकऱ्यांनी एकत्र येऊन एक मोठो आणि धाडसी निर्णय घेतल्याने, तो म्हणजे त्या चर्च पाडून टाकायचा, जेणेकरून ह्यो इतिहासच पूर्णपणे नष्ट होऊन जाय. आणि अखेरीस त्यांनी त्या सगळा मिळान केल्याने आणि त्या चर्च पूर्णपणे कोसळून घातल्याने. तेव्हापासून ही गोष्ट पूर्णपणे जमीनदोस्त झाली आणि त्यासोबत त्या बाईचो आत्मसुद्धा कायमचो निघान गेलो. आणि त्यानंतर मग काही वर्षांनी त्याच गावात एका चांगल्या ठिकाणी नवीन चर्च उभारला गेला आणि सगळेजण थंय एकत्र येऊन नाताळाचो सण साजरे करूक लागले. पण गावच्या जुन्या लोकांच्या मनात अजून त्या जुन्या चर्चची भीती मनात जागा करून आसा.
मंडळी, आज पुरता एवढाच. तर मित्रांनो, असो काहीसो होतो एका गावातल्या जुन्या आणि ओसाड पडलेल्या चर्चचो ह्यो अनुभव. सो तुमका कसो वाटलो ता कमेंटमध्ये नक्की कळवा आणि तुमका ही गोष्ट कशी वाटली ता सुद्धा नक्की सांगा. व्हिडिओ आवडलो असत तर लाईक करा, लाईक करूक विसरा नको. आणि आपल्या मित्रमैत्रिणींका जेंका अशा गोष्टी ऐकाक आवडतात तेंका व्हिडिओची लिंक नक्की पाठवा, जेणेकरून ते अशा गोष्टी ऐकतील. आणि अजून तुम्ही या चॅनल सबस्क्राईब करूक नसाल तर सगळ्यात आधी या चॅनल सबस्क्राईब करून टाका. चला तर मग लवकरच भेटाया असंच काहीसं भयंकर अनुभव घेऊन बुधवारी ठीक रात्री साडेदहा वाजता.